नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता या वर्षी संपूर्ण राज्यात पंधरा ऑक्टोबर पर्यंत सुरू राहणार आहे मान्सूनचा जोरदार पाऊस. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता यावर्षी संपूर्ण राज्यात पंधरा ऑक्टोबर पर्यंत सुरू राहणार आहे मान्सूनचा जोरदार पाऊस. पण असं काय घडणार आहे की ज्यामुळे यावर्षी संपूर्ण राज्यात आता पंधरा ऑक्टोबर पर्यंत सुरू राहणार आहे मान्सूनचा जोरदार पाऊस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता या वर्षी संपूर्ण राज्यात पंधरा ऑक्टोबर पर्यंत सुरू राहणार मान्सूनचा जोरदार पाऊस. पण पंधरा ऑक्टोबर पर्यंत असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा ऑक्टोबर पर्यंत संपूर्ण राज्यात मान्सूनचा जोरदार पाऊस सुरू होणार आणि याचा फायदा आपल्याला कशा पद्धतीने होणार या प्रश्नांची आता उत्तरे तुमच्या समोर उलगडतो. तर बघा मित्रांनो, मान्सून जो आहे तो आपल्याकडे ठीकठाक बरसला, पण आता तुम्हाला सांगतो इथून पुढे पाऊस धुवाधार जोरदार अतिजोरदार होणार. या मागचं कारण काय आणि पाऊस लांबण्यामागचं कारण काय? बघा मित्रांनो, ला निना म्हणजे प्रशांत महासागराच्या पश्चिम दिशेला असणारा पेरू नावाचा देश, त्याच्या पश्चिम किनारपट्टीवर जे समुद्राचं तापमान आहे ते आता वाढायला लागले आणि जेव्हा हे वाढायला लागते तेव्हा आपल्याला ढगांचा ताफा तिथून येताना दिसतो आणि त्यामुळं आपल्याकडे पावसाचं प्रमाण सप्टेंबर महिन्यात या ठिकाणी एक्स्ट्रा होणार आणि हा पाऊस ऑक्टोबरच्या पंधरा तारखेपर्यंत लांबणार. जेव्हा ला निना स्टार्ट होतो तेव्हा परतूचा परतीचा पाऊस हा उशिरानं माघार घेतो.
दुसरीकडे मित्रांनो ला निनामुळे ढगांचा ताफा येणार हे जरी सत्य आणि खरं असलं तर त्याला आणखीन एक जोड आहे की बंगालच्या उपसागरातील समुद्राचं तापमान आणि अरबी समुद्रातील असणाऱ्या समुद्राच्या तापमानातील फरक म्हणजे I O D म्हणजे इंडियन ओशन डायपोल. जर हा फरक धन असेल तर तुम्हाला सांगतो पाऊस हा आपल्याकडे जोरदार कोसळतो. आणि झाले कसं की आता हा फरक धन झालाय म्हणजे पॉझिटिव्ह आहे, त्याबरोबर ला निनाकडून ढगांचा ताफा येणार आहे म्हणजे दुहेरी असणाऱ्या या अनुकूल परिस्थितीमुळं व स्थानिक परिस्थितीमुळे आपल्याला या वर्षी पंधरा ऑक्टोबरपर्यंत मान्सून लांबताना दिसणार. आणि हा मान्सून फक्त लांबणार नाही तर उशिरापर्यंत थांबणार आणि त्याचबरोबर आपल्याला धुवाधार पाऊस देणार. यामुळं राज्यातील जवळपास सर्व धरणं भरणार, सर्व तलाव भरणार, विहिरींना बोरवेलला पाणी येणार. खरीप हंगामातील सोयाबीनची कापणी काही प्रमाणात अडचणीत तर आपल्या सुरुवातीच्या काळात कापसाची लागवड झाली त्या ठिकाणी अडचण येऊ शकते वेचणीला, पण ही दहा टक्के अडचण जर सोडली तर आबादानी मित्रांनो नंबर एक फायदा होणार आहे, कारण रब्बी हंगाम जबरदस्त होणार आहे आपला आणि चारा आणि पाणी टंचाई हे संकट आता समाप्त झाले असं म्हणायला हरकत नाही. तर ही होती मित्रांनो सध्याची आनंदाची वार्ता की पंधरा ऑक्टोबरपर्यंत या वर्षी आपल्याला मान्सूनचा पाऊस जोरदार कोसळताना दिसणार. यामुळे आपल्याकडे असणाऱ्या विहिरी, धरणं, तलाव हे फुल भरणार आहेत मित्रांनो, ज्यामुळे उत्पादनात यंदा रब्बी हंगामात वाढ दिसणार. तर आनंदाची ही वार्ता आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.